काहीतरी गोड खायचं आहे तर ही रेसिपी तुमच्यासाठी. तर मैत्रिणींना इथं 2 बीट आहे ना मी वरची साल काढून अशी कटिंग करून घेतलेलं आहे. इथे 9-10 आहे ना बदाम आहे ना मी 1 तासापूर्वीच भिजत घातले होते आणि त्याचे साल काढून घेतलेलं आहे. तर चला तर आपण आहे ना आता दूध गरम करायला ठेवूया. एक पातेले घेतले, त्याच्यात मी अर्धा लिटर दूध सोडते आणि त्यातलं आहे ना मी एका वाटीत आहे ना थोडंसं दूध साईडला काढणार आहे. आणि हे दूध आहे ना मी गरम करायला ठेवते. थोडीशी साखर त्यात ॲड करणार आहे. तुम्हाला किती गोड हवं आहे त्या पद्धतीने तुम्ही साखर ॲड करा, कारण पुढे आहे ना आपण बीटमध्ये पण थोडी साखर टाकणार आहे, त्याच्यामुळे थोडीशी कमी साखर वापरा इथे. छानपैकी दूध गरम होऊन द्यायचं. तोपर्यंत आहे ना आपण हे जे बदाम आहे ना, ते मिक्सरमधून बारीक करून घेऊया, त्याची पेस्ट करून घेऊया. त्याच्यात थोडीशी मी साखर टाकणार आहे आणि हे मिक्सरला बारीक करून घेते आता. हे पहा मैत्रिणी, छानपैकी आहे ना थोडंसं दूध ॲड करून आहे ना मी याचे पेस्ट बनवून घेतलेलं आहे. दूध टाकल्यामुळे आहे ना छान व्हाईट कलर आलेला आहे. पाण्याचा वापर नाही केलेला मी इथे अजिबात. आता आपण आहे ना बीट पण ह्या पद्धतीने आहे ना बारीक करून घेऊया. चला तर आपण बीट पण आहे ना मिक्सरमधून काढूया. मैत्रिणींनो, किती सुंदर असं आहे ना छानपैकी बारीक झालेलं आहे. तर ते आपण एका प्लेटमध्ये काढूया. हे आपण वेगळं दूध ठेवलं होतं ना, तर त्याच्यात आहे ना 1 चमचा मी कस्टर्ड पावडर ॲड करते. ही सहज उपलब्ध होते मॉलमध्ये. आणि मिल्क पावडर आहे ना मी 2 चमचे टाकणार आहे. ही 1 चमचा आणि हा दुसरा चमचा. हे छानपैकी आहे ना मिक्स करून घ्यायचं आहे इथं. अजिबात अशी गाठ वगैरे कुठळे अजिबात राहता कामा नये. हे पहा किती सुंदर असं आपण एकजीव केलेलं आहे. आता हे आहे ना थोडंसं थोडं थोडं करून आहे ना दुधामध्ये ॲड करायचं आहे आणि दूध हलवत राहायचं आहे. आणि हे जे बदामचे पेस्ट केलेले आहे ना ते पण आपण त्याच्यात ॲड करणार आहोत. छानपैकी दूध आहे ना थोडं घट्ट होऊन द्यायचं आहे.
हे पहा, एकीकडे दूध आहे ना छानपैकी घट्ट होईपर्यंत आहे ना मी इकडे एक कढई तापत ठेवलेली आहे. तर आपण आहे ना त्याच्यामध्ये आहे ना बीट आहे ना एक चमचा तूप टाकून बीट छानपैकी परतून घेणार आहोत. हे पहा, इथे आहे ना एक चमचा तूप ॲड केलेला आहे मी, वितळून द्यायचं छानपैकी. पहा, इथे तूप छानपैकी वितळलं आहे. तर त्याच्यात आपण आहे ना हे बीट आपण जे बारीक केलेलं आहे ना मिक्सरमधून, तर ते आपण त्याच्यात छानपैकी सोडणार आहोत आणि परतून घेणार आहोत. त्याच्यात आपण आहे ना थोडीशी साखर टाकणार आहोत बीटामध्ये. थोडीशी मिल्क पावडर टाकणार आहोत. छान परतून घेणार आहोत. हे पहा मैत्रिणींनो, छानपैकी आहे ना पूर्ण आटून घ्यायचं आहे. एकसारखं हलवत राहायचं आहे त्याला, म्हणजे कसं आहे ना खाली डागणार नाही. एकदम असं घट्टसर गोळा होईपर्यंत आहे ना त्याचं पूर्ण आहे ना पाणी आटलं पाहिजे. इथे पाहू शकता, हे पहा कसं घट्टसर झालेलं आहे. अजून थोड्या वेळ आपण पूर्ण हे करून घेऊया, हलवून घेऊया त्याला. हे पहा मैत्रिणींनो, छानपैकी घट्ट झालेलं आहे. आता आपण हे ना एका प्लेटमध्ये काढून त्याला छान पूर्ण थंड होऊन द्यायचं आहे. हे पहा मैत्रिणींनो, छान असं दूध आटलेलं आहे आपलं. आता इथे पाहू शकता किती सुंदर असं दूध आटलेलं आहे. आणि इथे जे मी बीटाचं आपण तयार करून घेतलेलं आहे ना, तर ते थंड पडलं, त्याचे मी छानपैकी असे गोल गोल गोळे बनवून घेतलेले आहे. तर चला तर आपण आता हे दूध आहे ना ट्रान्सफर करूया. आता हे जे आपण बीटाचे बनवलेले गोळे ना त्याच्यात आपण टाकून देऊया. आणि 10 ते 15 मिनटं छानपैकी त्याच्यात आहे ना मुरून द्यायचं. आणि नंतर वाटलंच तर तुम्ही 1-1.5 तासासाठी फ्रीजमध्ये पण ठेवलं तरी चालेल आणि छानपैकी थंड बनवून खायचं. तर ह्या पद्धतीने ना तुम्ही बनवून बघा, एवढी सुंदर लागते ना. वरून आपण आहे ना छानपैकी आहे ना बदाम पिस्ता याचे काप कटिंग करून आहे ना सजावटीसाठी वापरूया.
हे पहा मैत्रिणी, किती सुंदर असं आहे ना रेसिपी आपली तयार झालेली आहे. हेल्दी पण, पौष्टिक पण आणि बीटापासून असे छानपैकी. तर तुम्ही ह्या पद्धतीने बनवून बघा, मस्तपैकी मुलांनाही खायला द्या आणि पावसाचा पण आनंद घ्या. तर ह्या पद्धतीने आपण बीट रसमलाई बनवूया आणि टेस्ट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कशी झाली काय. तर या पद्धतीने बनवा. बाय.